राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जी मुलगी उद्घोष करते आहे, एवढा मोठा उद्घोष आजच्या तारखेमध्ये बोटावर मोजणे इतक्या लोकांना पण येणार नाही. हे तळेगावचं भाग्य आहे. मी परत एकदा तिला ही उद्घोषणा करायला सांगतो, तुम्ही शांतपणे ऐका.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती जळपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान चेष्टित ज्ञानालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस सुवर्ण सेनाधीश्वर महाराज अधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मिनिट, खरा सत्कार या मुलीचा व्हायला पाहिजे, कारण मी खूप वर्षानंतर तळेगावमध्ये एवढं कडक बोलताना कोणाला वयाच्या 16व्या वर्षी छत्रपतींनी तोरण्याला तोरण बांधलं, कारण त्यांना ती गुलामगिरी नको होती. गुलामी लादणारे लोक त्यावेळी वेगळे होते, आदिलशाह, निजामशाह, मुघल वगैरे वगैरे. आज ती परिस्थिती नाही आहे. आज कुठल्याही व्यक्तीच्या दडपणाखाली आपण राहत नाही आहोत, पण तरी सुद्धा आजचा युवक हा गुलामगिरीमध्ये जगतोय. तुम्ही जाऊन स्वतःला प्रश्न विचारा, ज्यांचं वय 16 वर्ष आणि 35 वर्षाच्या मध्ये आहे, की वयाच्या 16व्या वर्षी आजचा युवक नेमकं काय करतो आहे? हे वाक्य सगळ्यांसाठी लागू नाही, पण बहुतांश तरुणांसाठी लागू आहे. ते असं की 16 वर्षाचा तरुण रात्री 12 वाजता गाडी काढतो, रस्त्यावरती केक लावतो, तलवारीनं केक कापतो आणि दारूच्या बाटल्या उडवतो. ज्या छत्रपतींनी महाराष्ट्र धर्म वाढवावा, मराठा तितुका मेळवावा, मराठा म्हणजे जात नाही, मराठा म्हणजे मराठी भाषा बोलणारे महाराष्ट्रात राहणारे लोक, त्याला आपण वेगळं करून टाकलं. मराठा म्हणजे जात मराठा. थोड्या दिवसांनी अजून आले, ते म्हणले शाहू म्हणजे हे वेगळे जमात, फुले म्हणजे वेगळे जमात, अशी वाटणी करायला सुरू केली आजच्या युवकांनी.
आणि त्यांना पोषण दिलं थोडी समजदार, थोडी अक्कल असलेल्या समाज धुरीणांनी. मला राजकारण ह्या विषयावर बोलायचंच नाहीये, तो माझा पिंड नाहीये, परंतु आजच्या तारखेची अवस्था अशी आहे की त्याला जोडल्याशिवाय काही घटना घडतच नाही आपल्याकडे. तर समाज धुरीणांनी ह्या गोष्टीला पोषण दिलंय की हे तुमचे, ते आमचे, ते आमचे, हे आमचे. परंतु छत्रपतींनी जो संदेश दिला तो हा आहे, महाराष्ट्र धर्म वाढवावा, मराठा तितुका मिळवावा. महाराष्ट्र धर्म म्हणजे काय? महाराष्ट्र धर्म म्हणजे स्त्रियांचं रक्षण करणे. महाराष्ट्र धर्म म्हणजे गरीब लोकांना मदत करणे. महाराष्ट्र धर्म म्हणजे आजारी पडलेल्याला मदत करणे. महाराष्ट्र धर्म म्हणजे ज्याच्याकडे अन्न नाही आहे त्याला जाऊन अन्न देणे. महाराष्ट्र धर्म म्हणजे एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आजच्या युवकाला शिवजयंतीच्या दिवशी मला असं वाटतं की ही शपथ घेण्याची पुन्हा एकदा गरज आहे की नुसताच उत्सव केला आणि फुलांचे हार घातले तर शिवजयंती होणार नाही, तर गणेश जयंती होणार नाही, तर गणपती उत्सव होणार नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, मी आता इथेच आणतो गावात, की शिवजयंतीच्या दिवशी इथे बसलेल्या एकाही माणसाने जर दारू पिली आणि त्या वरातीमध्ये किंवा त्या उत्सवामध्ये किंवा त्या मिरवणुकीमध्ये नाचला तर छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या पूर्ण पिढ्या बर्बाद करायचा शाप देतील. तुमचं कल्याण होणार नाही. कल्याणकारी राजाचा उत्सव करत असताना आजच्या युवकाने पहिली गोष्ट ही लक्षात ठेवायला पाहिजे, कारण ती खूप गरजेची आहे. निंदायची, खुरपायची, ते सिरियल पण चालू आहेत आता सध्या, त्याच्यात पण दाखवतात ते की हे शेतातलं काम करून जेव्हा महाराज बोलवतील त्यावेळेला जाऊन लढाई करणारे लोक होते. म्हणजे आज गुलामगिरीतून मुक्त व्हायला तुमच्या डोक्यावर औरंगजेब पण नाही आहे, आदिलशाह पण नाही आहे, निजामशाह पण नाही आहे, पण तुमच्या डोक्यावर जे बसलेलं आहे भूत मानगुट, त्याचं नाव आहे दारू, त्याचं नाव आहे तंबाखू, त्याचं नाव आहे सिगरेट, बिडी, खर्रा, खैनी, मावा, जर्दा, पत्ते आणि राग. या गोष्टींनी आपल्यावर भूत बसवलंय. ते मला आल्यावर कळलं किंवा मी बघत असतो, गावातले नवीन तरुण लोक माझ्याकडे येत असतात, मागच्या वेळी पण सांगितलं मी, मला खूप वाईट वाटतं. आज आपण सगळे समृद्ध आणि संपन्न झालो आहोत पैशांनी. पैसा ही अडचण राहिलेली नाही आहे कोणालाच, शिक्षणासाठी पण नाही, आरोग्यासाठी पण नाही, कशासाठी पण राहिलेली नाही आहे. आज इमानदारीनं, प्रामाणिकपणानं ज्या गोष्टीची गरज आहे ती आहे आपल्या आईवडिलांना सांभाळण्याची. छत्रपतींनी अख्ख्या महाराष्ट्राचे आई वडील सांभाळले आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की सरकारला कायदा करावा लागला आत्ताच की तुम्ही जर आई वडिलांना सांभाळलं नाही तर त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला हिस्सा मिळणार नाही. इथे बसलेले आई वडील आहेत आणि इथे बसलेले तरुण पण आहेत. छत्रपतींच्या विचारांची सांगड घालताना ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण आपल्याला जाऊन काही लढाई नाही करायची, आता कोणाला मारायचं नाही आहे, आपल्याला फक्त वाढवायचं आहे, स्वतःला वाढवायचं आहे, कुटुंबाला वाढवायचं आहे. मला आश्चर्य वाटतं, मी ते इको कमी करणार आहे बाळा अजून. तुम्ही इथे बसलेले सगळे लोक, तुम्ही मागे बसलेले सगळे, तुम्ही या मुली एवढा हुशार विद्यार्थी मागच्या किती वर्षात बघितलाय सांगा मला. तुम्ही आठवतो तुम्हाला? ही मुलगी जसं बोलली ना आत्ता, तसं बोलणारा एक व्यक्ती मला म्हणजे कशासाठी आपल्या तळेगावमधून एक चांगला समाजकारणी, राजकारणी म्हणणार नाही मी, का घडू नये? ह्या जसं आता तो मुलगा आला, मी विसरलो त्याचं नाव, मिलिटरीमध्ये येतो. तुम्हाला आठवतं का की आपल्या गावामध्ये दोन मिलिटरी मॅन होते, एक मोरोपंत आणि एक मैनुद्दीन साहेब. ते आल्यावर गावात दरारा वाटायचा, आदर वाटायचा आणि आपुलकी वाटायची. त्याच्यानंतर गावात मिलिटरी मॅन झाल्याचं मला आजच कळालेलं आहे. म्हणजे आपण सगळे एका ठराविक पठडीमध्ये चाललेलो आहोत, पण तसं करण्याची गरज नाही आहे. छत्रपतींनी 18 पगड जातींना सांभाळलंय. म्हणजे.